मित्रांनो, माझं नाव आहे विशाल जाधव आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की आपण YouTubeवरनं कसे पैसे कमवू शकता. हा मित्रांनो, YouTube एक असा ॲप्लिकेशन आहे की तो प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये अवेलेबल असतो, परंतु बऱ्याच लोकांना माहिती नाही की आपण YouTubeवरनं लाखो रुपये कमवू शकतो. हा मित्रांनो, खूप सारे YouTube creator या प्लॅटफॉर्मवरनं लाखो रुपये कमवत आहेत. जर मित्रांनो तुम्हाला माहिती नसेल की YouTubeवरनं कसे पैसे कमवले जातात, तर माझ्या या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्ण माहिती देणार आहे की आपण YouTubeवरनं कसे पैसे कमवू शकतो आणि त्याच्यामागे काय प्रोसेस आहे. फक्त मी तुम्हाला छोटीशी रिक्वेस्ट करतो की हा व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा माहिती की YouTubeवरनं कसे पैसे कमवले जातात आणि त्याच्यामागे काय प्रोसेस असते. तर मित्रांनो, चला आपण आपल्या व्हिडिओला जास्त टाइम वेस्ट न करता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला YouTubeवरनं पैसे कमवण्यासाठी तुमच्याकडे दोन गोष्टी ह्या अवेलेबल असाव्या. त्या म्हणजे तुमच्याकडे एक स्मार्टफोन असायला हवं आणि तुमच्या स्मार्टफोनमध्ये इंटरनेट असायला हवं. तर मित्रांनो, या गोष्टी तर आजकाल सर्वांकडेच अवेलेबल असतात. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या YouTube ॲपमध्ये तुम्हाला एक YouTube channel open करायचं आहे. हा मित्रांनो, जर तुम्हाला माहिती नसेल की एक YouTube channel कसा ओपन केला जातो, तर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. मी एक व्हिडिओ बनवलेले आहे की आपण मोबाईलवरनं एक YouTube channel कसा ओपन करू शकतो आणि त्याच्या काय इम्पॉर्टंट सेटिंग आहेत. तर मित्रांनो, तो व्हिडिओ तुम्ही जाऊन बघा आणि एक YouTube channel open करून घ्या. तर मित्रांनो, YouTube channel open झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला YouTubeकडनं खूप सारे कॅटेगरी दिलेले असतात, त्यातली एक कॅटेगरी तुम्हाला मित्रांनो सिलेक्ट करायची आहे. जसं की आता मी टेक चॅनलवर व्हिडिओ बनवत आहे, ही टेक चॅनल ही एक कॅटेगरी झालेली आहे. तशा वेगवेगळ्या कॅटेगरी दिलेल्या असतात, जसं की अर्निंग ही कॅटेगरी झाली, gaming, sport, dancing, cooking, blogging अशा वेगवेगळ्या कॅटेगरी दिलेल्या असतात. त्यातली एक कॅटेगरी तुम्हाला सिलेक्ट करायची आहे ज्याच्यामध्ये तुम्ही लॉंग टर्म YouTubeवर काम करू शकता आणि ज्या कॅटेगरीमध्ये तुमची आवड असेल अशी एक कॅटेगरी तुम्हाला मित्रांनो सिलेक्ट करून त्या कॅटेगरीमध्ये तुम्हाला व्हिडिओ बनवायचे आहेत आणि व्हिडिओ बनवून तुम्हाला YouTubeवर अपलोड करायचे आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, आता तुमच्या मनामध्ये असं येऊ शकतं की आता मी एक YouTube channel बनवला, मी कॅटेगरी सुद्धा सिलेक्ट केली आणि मी माझ्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ अपलोड करायला सुरुवात केली, तर आता मला पैसे भेटायला सुरुवात होईल. तर मित्रांनो, असं नाही, तुम्हाला YouTubeने एक टास्क दिलेला असतो, तो टास्क तुम्हाला मित्रांनो पूर्ण करायचा असतो. तो मित्रांनो, तो टास्क काय असतो, तर मित्रांनो तुम्हाला तुमच्या चॅनलवर 1000 सबस्क्रायबर आणि 4 घंटेचा वॉच टाइम हे पूर्ण लागतो. हा मित्रांनो, तुम्ही एक वर्षाच्या आतमध्ये 1000 सबस्क्रायबर आणि 4 घंटेचा वॉच टाइम जर पूर्ण करता तर तुमचा चॅनल हे YouTubeकडे मॉनिटाईजसाठी जातो. आता मित्रांनो, मॉनिटाईज म्हणजे काय असतो, तर मित्रांनो तुम्ही तुमच्या चॅनलवर ज्या व्हिडिओ बनवलेल्या आहात त्या नक्की तुम्हीच बनवलेल्या आहात का, की तुम्ही दुसऱ्या कोणाच्या व्हिडिओ कॉपी करून तुमच्या चॅनलवर अपलोड केल्या आहात. जर मित्रांनो तुम्ही जर दुसऱ्याच्या व्हिडिओ जर कॉपी करून तुमच्या चॅनलवर जर अपलोड केल्या असेल तर तुमचा चॅनल हे मॉनिटाईज होत नाही. मित्रांनो, तुम्हाला स्वतः मेहनत करावी लागते आणि स्वतः मेहनत करून तुम्हाला तुमच्या चॅनलवर व्हिडिओ अपलोड करायचे असते. तर मित्रांनो, तुम्ही स्वतः व्हिडिओ अपलोड केले असेल आणि जर मित्रांनो तुम्ही स्वतः मेहनत करून तुमच्या चॅनलवर जर व्हिडिओ अपलोड केला असेल तर मित्रांनो तुमचा चॅनल हे मॉनिटाईज होतो. तर मित्रांनो तुमचा चॅनल मॉनिटाईज झाल्यानंतर तुम्हाला YouTubeकडनं पैसे भेटायला सुरुवात होते. तर मित्रांनो YouTubeकडनं कसे काय पैसे भेटतात आपल्याला ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. तर मित्रांनो कसं असतं, तुम्ही तुमच्या चॅनलवर ज्यावेळी व्हिडिओ अपलोड करता त्या व्हिडिओमध्ये ॲड लागली जाते. जसं की आपण एखादी सिरियल बघत असतो, 5 मिनिटाची सिरियल झाल्यानंतर 2 मिनिटाची ॲड येते. तसंच मित्रांनो आपले जे व्हिडिओ अपलोड केलेले असतात त्या व्हिडिओमध्ये ॲड लागली जाते, ते ॲडचे आपल्याला पैसे भेटत असतात. तर मित्रांनो ते ॲडचे पैसे हे आपल्याला गुगलकडनं भेटले जातात आणि त्याचे 60% हे आपल्याला असतात आणि 40% हे YouTubeला जातात. तर मित्रांनो आपण असे ॲडकडनं पैसे कमवत असतो. तर मित्रांनो हा झाला एक पार्ट की आपण ॲडमधनं पैसे कमवतो. तर मित्रांनो दुसरी पद्धत अशी आहे की जसं आपलं चॅनल ग्रो व्हायला सुरुवात होते, जसे जसे आपले सबस्क्रायबर वाढत जातात तस तसे वेगवेगळ्या कंपन्यांचे आपल्याला फोन येत असतात की आमचा हा एक प्रोडक्ट आहे, या प्रोडक्टचे मार्केटिंग करायचे आहे, तुमच्या व्हिडिओमध्ये मार्केटिंग करा. तर मित्रांनो त्या प्रोडक्टच्या मार्केटिंगचे सुद्धा आपल्याला पैसे भेटत असतात. मित्रांनो असे आपण वेगवेगळ्या पद्धतीने YouTubeकडनं मित्रांनो पैसे कमवत असतो. मित्रांनो एखाद्या वेळी तुमच्या शॉपचं ओपनिंग असेल किंवा एखादा तुमच्या एरियामध्ये फेस्टिवल असेल तर तुम्हाला तिथं बोलवलं तर त्याच्यात सुद्धा तुम्हाला पैसे भेटत असतात. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण YouTubeकडनं वेगवेगळ्या पद्धतीने पैसे कमवत असतो. मित्रांनो जर तुम्हाला सुद्धा YouTubeवरनं पैसे कमवायचे असेल तर मित्रांनो तुम्ही सुद्धा एक YouTube channel open करा आणि तुम्ही सुद्धा तुमच्या कॅटेगरीमध्ये व्हिडिओ बनवायला सुरुवात करा मित्रांनो, आणि तुम्ही सुद्धा YouTubeवरनं लाखो रुपये कमवू शकता. जर मित्रांनो तुम्हाला एक YouTuber बनताना काय प्रॉब्लेम येत असेल किंवा तुम्हाला एक YouTube video upload करायला किंवा एक व्हिडिओ एडिटिंग करायला किंवा वेगवेगळे थंबनेल वगैरे बनवायला जर काय प्रॉब्लेम येत असेल तर मी माझ्या या चॅनलमध्ये YouTube tips आणि YouTube related video upload करत असतो. तर तुम्हाला ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुम्हाला ह्या चॅनलमधनं खूप हेल्प भेटू शकते. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनला प्रेस करा. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you तुम्ही माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.